आदिवासी आरक्षण कृती समितीच्या जिल्हा अध्यक्ष राजु चांदेकर यांच्या नेतृत्वात दारव्हा येथे SDO कार्यालयात निवेदन सादर केले. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. दारव्हा येथे शेकडो आदिवासी समाज एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आदिवासी जनसमुदाय एकत्र आला होता. बंजारा समाज आदिवासी ST प्रवर्गात आरक्षण मागण्यासाठी सरकारवर दबाव आणून पाहतो, ही मागणी असंवैधानिक आहे. सरकारने 2 सप्टेंबर 2025ला हैदराबाद गॅजेट्स लागू करण्यात आलेला GR हा असंवैधानिक आहे, परंतु या GRचा आधार घेत अशी मागणी करणे चुकीची आहे. म्हणून दारव्हा येथे शेकडो आदिवासी एकत्र आल्यामुळे गजानन सभागृहात सभा आयोजित करण्यात आली. या सभेत माननीय राजु चांदेकर, जिल्हा अध्यक्ष, आदिवासी आक्रोश मोर्चा कृती समिती यवतमाळ आणि माननीय मधुसूदन कोवे गुरुजी, मार्गदर्शक, आरक्षण बचाव कृती समिती यवतमाळ यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजातील लोकांना मार्गदर्शन करण्यात आले होते. माननीय मधुसूदन कोवे, जिल्हा प्रवक्ते यांनी दारव्हा येथे आदिवासी समाजातील लोकांना आवाहन केले की 10 ऑक्टोबर 2025ला जिल्हा कलेक्टर कार्यालयावर आरक्षण बचाव मोर्चाचे आयोजन आहे. आदिवासी समाजातील सर्व घटकांनी शेतकरी, शेतमजूर, ज्येष्ठ नागरिक, महिला, नारी शक्ती, तरुण, युवा, बेरोजगार या मोर्चात सहभागी होणार आहेत, म्हणून आपण सर्व सहभागी व्हावे. तसेच आपल्या समाजात कोणी घुसखोरी करण्याचे प्रयत्न करत असेल तर ते कदापि शक्य होणार नाही. या आपण सहभागी व्हावे असे आवाहन माननीय मधुसूदन कोवे यांनी केले आहे. माननीय राजु चांदेकर, जिल्हा अध्यक्ष यांनी सोशल मीडियाला सांगितले की ही 1 जून फक्त झाकी आहे आणि जिल्हा मोर्चा तर बाकी आहे. सभागृहापासून 2 किलोमीटर नारे निदर्शने, गाव गर्जना करत तहसील कार्यालय दारव्हा येथे तहसीलदार साहेब यांना शेकडो आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी माननीय राजु चांदेकर, जिल्हा अध्यक्ष, आरक्षण बचाव कृती समिती यवतमाळ, माननीय मधुसूदन कोवे, जिल्हा प्रवक्ते, माननीय विलास कनाके, जिल्हा प्रतिनिधी, माननीय तालुका स्तरावर असलेले प्रतिनिधी, तालुका कृती समितीचे पदाधिकारी, सदस्य माननीय राजू केराम, नागभिडकर साहेब, गेडाम प्रणय लावरे, चेतन लोखंडे, युगगार पगारी, हरीश ढगे, गोविंद पत्रे आणि सर्व समाज बांधव सहभागी झाले होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म.